माजलगाव तहसील कार्यालयात वंचित बहुजन आघाडीचे निवेदन. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. माजलगाव प्रतिनिधी. तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून पिके उद्ध्वस्त झाली आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माजलगाव तहसील कार्यालयात निवेदन देऊन तालुक्यास तातडीने ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. या निवेदनात शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत, पिकविमा रक्कम त्वरित वितरित करणे, कर्जमाफी, वीजबिल सवलत व जनावरांसाठी चारा, पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर धम्मानंद साळवे, बीड जिल्हा सल्लागार अंकुश जाधव, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पोळ, तालुका अध्यक्ष शत्रुघ्न कसबे, जिल्हा युवक प्रसिद्धी प्रमुख युवा नेते राजरत्न खळगे, सिद्धार्थ साळवे, महादेव उघडे, राहुल साळवे, नवनाथ साळवे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.